कल्याणच्या जागेचा तिढा अखेर सुटला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः कल्याण लोकसभेसाठी खासदार श्रीकांत शिंदेंचं नाव घोषित केलंय. इतकंच नाही तर श्रीकांत शिंदेंना जिंकून दाखवू असा विश्वास सुद्धा फडणवीसांनी व्यक्त केलाय. महायुतीच्या निर्णयाने आता कल्याणमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा रंजक सामना पाहायला मिळणार आहे. शिंदेंकडून shrikant shinde तर ठाकरे गटाकडून vaishali darekar यांच्यात ही लढत असणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात ठाणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. अंबरनाथ विधानसभा, उल्हासनगर विधानसभा, कल्याण पूर्व विधानसभा, डोंबिवली विधानसभा, कल्याण ग्रामीण विधानसभा आणि मुंब्रा कळवा विधानसभा. 1996 पासून या मतदारसंघावर शिवसेना आपलं वर्चस्व राखून आहे. 1996, 1998, 1999 आणि 2004 असं सलग 4 वेळा शिवसेनेचे प्रकाश परांजपे इथून विजयी झाले आहेत. 2014ला या मतदारसंघात एंट्री झाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुत्र shrikant shinde यांची. आपल्या पहिल्याच निवडणुकीत श्रीकांत शिंदेंनी मनसे आणि राष्ट्रवादी उमेदवाराला धूळ चारली होती. shrikant shinde यांना 4,40,892 मतं मिळाली होती. राष्ट्रवादीचे आनंद परांजपे यांना 1,90,143 मतं तर मनसेचे प्रमोद पाटील यांना 1,22,349 मतं पडली. अशा प्रकारे तब्बल 2,50,749 मतांनी आघाडी घेत श्रीकांत शिंदेंनी कल्याण आपलं केलं होतं. 2019लाही श्रीकांत शिंदेंची जादू कायम राहिल्याचं दिसलं. 2019 मध्ये shrikant shinde 2.5 लाख मतांनी पुन्हा विजयी झाले. यावरून कल्याणच्या जनतेनं श्रीकांत शिंदेंना दिलेला कौल स्पष्ट दिसतो. मात्र 2019 नंतर आता समीकरण बदललं आहे. शिवसेनेत फूट पडून 2 शिवसेना तयार झाल्या आहेत, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना. त्यानंतर मात्र कल्याणकडे जास्त लक्ष लागलं. दोन्ही शिवसेनांसाठी ही लढाई प्रतिष्ठेची असणार आहे. महायुतीकडून तर श्रीकांत शिंदेंच्याच नावाची चर्चा होती, तेव्हाच तुल्यबळ उमेदवार शिंदेंच्या समोर उभं करण्याचं आव्हान ठाकरेंसमोर होतं. सुरुवातीला या शर्यतीत ठाकरे गटाच्या तोफ सुषमा अंधारे आणि खुद्द ठाकरे पुत्र आदित्य ठाकरेंचं नाव समोर आलं होतं. मात्र दोघांनीही लोकसभा लढवणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांचं नाव समोर आलं. ते सुद्धा इच्छुक होते लोकसभा लढवण्यासाठी, पण उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं वेगळंच नाव. 3 एप्रिलला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची दुसरी यादी समोर आली, ज्यात कल्याणच्या जागेवर vaishali darekar यांच्या नावाची घोषणा करण्यात आली.
vaishali darekar यांनी 2009 साली मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. 1 लाखाहून अधिक मतं त्यांना मिळाली होती. 2010ला कल्याण डोंबिवली मनपामध्ये मनसेतर्फे त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. कल्याण डोंबिवली मनपामध्ये विरोधी पक्षनेते पद सुद्धा त्यांनी भूषवलं. 2009च्या अगोदर त्या शिवसेनेत होत्या. पुन्हा नंतर मनसे सोडून त्या शिवसेनेत गेल्या आणि पक्षफुटीनंतर त्या निष्ठावंत म्हणून ठाकरेंसोबत राहिल्या. त्यांच्यावर लोकसभेसाठी आता पक्षाने पुन्हा विश्वास दाखवला आहे. श्रीकांत शिंदेंनी तर थेट ठाकरेंना सवाल केलाय की ठाकरे गेले कुठे? आव्हान देण्याची भाषा करणारे मैदानात का उतरले नाहीत? श्रीकांत शिंदेंनी गेल्या 10 वर्षात केलेलं काम, त्यांचा जनसंपर्क आणि महायुतीची ताकद बघता श्रीकांत शिंदेंसाठी हा पेपर सोपा समजला जातोय. तेव्हा महायुतीने श्रीकांत शिंदेंवर दाखवलेला विश्वास तर महाविकास आघाडीने vaishali darekar यांच्यावर दाखवलेला विश्वास, कुणाचा विश्वास जिंकतो हे आता पाहावं लागणार आहे. vaishali darekar श्रीकांत शिंदेंना आव्हान देऊ शकतील का? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.